नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील अंध विद्यालयाच्या ठिकाणी. तर तो आता राष्ट्रीय महोत्सव आहे, अर्थात प्रजासत्ताक दिन. या दिनाच्या निमित्तानं प्रत्येक विद्यार्थ्यांना अंगावरती एकदम सुंदर असे स्वच्छ वस्त्र असावेत आणि गणवेश असावा अशी भावना असते. याच अनुषंगाने अंध विद्यालयामध्ये खुशी सेवाभावी संस्था देगलूर शाखा नागराळ यांच्या वतीने, अर्थात या संस्थेचे अध्यक्ष बबलू टेकाळे यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या विद्यालयाच्या माध्यमातून एक मागणी करण्यात आली होती की संगणकाची, आणि हे संगणक सुद्धा काही दिवसातच या विद्यालयाला सुपूर्द केले जातील असं टेकाळे यांनी या प्रसंगी सांगितलेलं आहे. Milind Waghmare, Mind Light News.
खुशी सेवाभावी संस्थेकडून अंध विद्यार्थी झाले आनंदित, एका फोनवर बबलू टेकाळे यांनी दिले गणवेश. देगलूर येथील अंध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त खुशी सेवाभावी संस्थेकडून गणवेश वाटप करण्यात आले. अंध विद्यालयाचे मुख्याध्यापक मारुती शिंदे यांनी खुशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष एकनाथ उर्फ बबलू टेकाळे यांना फोनवरून विद्यार्थ्यांना राष्ट्रीय महोत्सवानिमित्त गणवेश नसल्याची खंत व्यक्त केली. त्यावेळी टेकाळे यांनी त्वरित गणवेश मिळवून दिले. यामुळे अंध विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. गेल्या अनेक वर्षापासून खुशी सेवाभावी संस्था देगलूर यांच्याकडून विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. संस्थेचे अध्यक्ष एकनाथ उर्फ बबलू टेकाळे यांनी धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडाविषयक विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. अंध विद्यार्थ्यांना गणवेश वाटप या सामाजिक उपक्रमातून सामाजिक दृष्टिकोन दिसून येतो. या गणवेश वाटपाबरोबरच विद्यार्थ्यांना स्पर्धेत टिकविण्यासाठी संगणक देण्याचे आश्वासनही बबलू टेकाळे यांनी दिले आहे. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक मारुती शिंदे म्हणाले, फक्त एका फोनवरून बबलू टेकाळे यांनी विद्यार्थ्यांना आवश्यक तेवढे गणवेश उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त केले. तर खुशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बबलू उर्फ एकनाथ शेषराव टेकाळे यांनी आपल्या भाषणात म्हणाले की खुशी सेवाभावी संस्थेकडून समाजातील गरजवंतांना मदत करताना आम्हाला आनंद होत असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष एकनाथ टेकाळे, सचिव गजानन टेकाळे, संगम बेलके, गंगाधर उल्लेवार, बाबुराव मिनकीकर, उमेश भांगे, संभाजी कोमावार, संजय गवलवाड, साहेबराव पेंडाळे, नागनाथ कुंद्रे, शेख असलम, धनाजी देशमुख, तोहिद काझी, दीपक तलवारे, रियाज अत्तारी आदी उपस्थित होते.
यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजकुमार अंबुलगेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन MB Gaikwad यांनी मानले. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
आज माननीय खुशी भावी संस्थेचे माननीय सन्माननीय अध्यक्ष बबलू अण्णा टेकाळे साहेब यांनी आमच्या अंधविद्यार्थ्यांना गणवेश दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहे. आणि आम्हाला खूप मोठा म्हणजे आनंद वाटतो की बाबा आमच्या विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचं म्हणजे मनापासून मानावे तेवढे आभार कमीच आहेत आमच्यासाठी.
तुम्ही कॅम्प्युटरसाठी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, त्याबद्दल त्यांनी काय प्रतिसाद दिला आहे तुम्हाला?
आम्ही जे संगणकाची मागणी केली होती आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, तर त्यांनी दोन संगणक देतो असे बोलले आणि त्यांनी ते देतीलच म्हणजे अपेक्षा असं व्यक्त करतो.
प्रजासत्ताक दिन आहे, त्या दिनाचं औचित्य साधून अंध विद्यालयातील विद्यार्थ्यांना हा जो महोत्सव आहे त्या महोत्सवात आनंद मिळावा या अनुषंगाने आपण विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केलेला आहे. काय सांगाल सर?
काल मला आमचे मित्र शिंदे सर आहे यांनी अंधशाळेतून कॉल केला आणि म्हणले की आम्हाला गणवेश घेऊन देताल का? त्यावेळेस मी सांगितलं की घ्या, किती लागतील तेवढे तुम्ही घेऊ शकता आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडा म्हणून सांगितलं. त्यांनी मला इथे बोलवलेत, कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केलेत, इथे लेकरांचे डान्स वगैरे कार्यक्रम दाखवलेत. परत त्यांनी माझ्याकडे कॅम्प्युटरची मागणी केलेली आहे, तरी मी त्यांना लवकरात लवकर ते पण देणार आहे. धन्यवाद आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर, खरं तर खुशी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम राबवता, क्रीडा क्षेत्रातील असेल, सांस्कृतिक असतील, धार्मिक संदर्भामध्ये असतील, अनेक उपक्रम राबवता. तर काय सांगता सर, तुमच्याकडे नेहमीच समाजामध्ये एक सहकार्य करण्याची जी भूमिका राहिली आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
नेहमी स्पोर्ट्सचे मॅचेस, परत शाळेमध्ये छोटे मोठे कार्यक्रम, परत देवाधर्माच्या कार्यक्रमामध्ये दुर्गामाता असेल, गणपती असतील, परत दहीहंडीचे कार्यक्रम होतात. हे सर्व संस्थेच्या मार्फत मी नेहमी करत असतो आणि जनतेने माझ्याकडे अपेक्षा ठेवलेली असते, मी त्या प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत राहतो.